नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बाबुराव कदम कोहळीकर, हदगाव हिमायतनगर महायुतीचा उमेदवार. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व जनतेला माझा जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो. सत्तेत नसूनही मला तुमची सेवा करण्याची संधी भेटली. सत्ता वर्चस्व माझ्यासारख्या सामान्य माणसाचा हेतू नाही आणि कधीच नव्हता. या घराणेशाही राजकारण्यांनी माझ्यासारख्या माणसाला संपवण्याकरता अनेक कट कारस्थाने रचली, पण मी तुमच्या आशीर्वादामुळेच खंबीर उभा आहे. मागील 30 वर्षापासून अहोरात्र मी तुमची सेवा करत आहे आणि करत राहील. आपल्या मतदारसंघातील जवळजवळ सर्वांनाच माझ्याबद्दल माहिती आहे. माझ्यामार्फत झालेली कामे देखील माहिती आहेत. तरी मी कुठे कमी पडत आहे, नशिबाने, दुर्दैवाने की धनदौलतीने, हे कळत नाही. येणाऱ्या काळात माझ्यासारखा माणूस संपला तर भविष्यात सामान्य कुटुंबातील व्यक्ती कधीच या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उभे राहण्याची हिंमत करणार नाही. माझ्या मायबाप जनतेला माझी कळकळीची विनंती आहे. ही माझी शेवटची लढाई आहे. मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी माझ्यावर विश्वास टाकून क्रमांक 1 वरील धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मला विधानसभेत तुमचा प्रतिनिधी म्हणून पाठवा. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु बंधूंनो, माझी ही शेवटची लढाई आहे आणि आज जर आपण शेवटची ही संधी हुकलो तर भविष्यात ह्या घराणेशाही विरुद्ध कोणी या तालुक्यात हिंमत करणार नाही आणि दुसरा माणूस जन्मण्यासाठी पुढचे 25 वर्ष तरी लागतील. म्हणून मला एक वेळ 5 वर्षासाठी संधी द्या. आपला जनसेवक बाबुराव कदम कोहळीकर.